आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर येते. एका तीस वर्षीय विवाहित महिलेला घरात बांधून बेदम मारहाण करण्यात आली आहे. विवाहित महिलेला ज्या पद्धतीनं वागवलं गेलं आहे ते ऐकून सर्वांनाच राग येईल. तीस वर्षीय विवाहित महिलेला तिच्या घरात बांधून बेदम मारहाण करण्यात आली आहे आणि तिच्या माहेरून पैसे आणण्यास सांगण्यात आलं. तिला दोरीनं बांधून मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये विवाहित महिला गंभीर जखमी झाली आहे. सासरच्यांनी मारहाण करण्याचा हा प्रकार समोर आलाय. फुलंब्रीच्या चौकवी येथील या धक्कादायक घटनेनं घरगुती हिंसाचारामुळे छत्रपती संभाजीनगर हादरून गेलाय. या अमानवी कृत्यात विवाहित महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. पीडित महिलेचा आरोप आहे की तिचा पती, नणंद यांनी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केलाय. या प्रकरणी फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.